हॅलो फ्रेंड्स, आज आपण डर्मिफोर्ड क्रीम विषयी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर डर्मिफोर्ड क्रीम ही स्किनवरती झालेले बॅक्टेरियल आणि फंगल इन्फेक्शन कमी करण्यासाठी वापरली जाते. ही क्रीम तुम्हाला दोन प्रकारे मिळू शकते. एक म्हणजे पंधरा ग्रॅममध्ये ही अवेलेबल आहे आणि दुसरी म्हणजे पंचवीस ग्रॅममध्ये अवेलेबल आहे. क्रीमचा उपयोग डाग, नायटा, चट्टे, खाज, खरूज, अंडर आर्म्समध्ये खाज सुटणे, तिथे पुरळ येणे, प्रायव्हेट पार्टमध्ये खाज सुटणे, चट्टे येणे, सारखा घाम येणे, अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम्स आपल्याला होत असतात, अशा सगळ्या प्रॉब्लेम्सचा निवारा करण्यासाठी ही क्रीम यूज केली जाते. आता या क्रीममध्ये पाच कंटेंट ॲड केलेले आहेत, ते म्हणजे किटॅकॅनाझोल, क्लिवोक्विनॉल, टोलनॅफ्टेट, निओमायसिन आणि क्लोबेटासोल. या पाचचे कॉम्बिनेशन या क्रीममध्ये आहे. यामध्ये किटॅकॅनाझोल, क्लिवोक्विनॉल आणि टोलनॅफ्टेट हे अँटीफंगल मेडिसिन आहे, जे फंगल इन्फेक्शन कमी करतात. तर निओमायसिन हे अँटीबायोटिक मेडिसिन आहे, जे बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी करते. तर क्लोबेटासॉल हे एक स्टेरॉइड आहे, जे लाल चट्टे, पुरळ, सूज, खाज हे कमी करण्याचं काम करते. म्हणजेच फंगल इन्फेक्शन म्हणजे काय, तर खाज सुटणे, अंगावर चट्टे येणे, नायटा येणे. जास्त करून फंगल इन्फेक्शनमध्ये अंडर आर्म्समध्ये आणि प्रायव्हेट पार्टमध्ये, पायांमध्ये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या खाज सुटतात, त्याला फंगल इन्फेक्शन. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर ही क्रीम अंगावर येणारे ला लाल चट्टे, पुरळ, खाज, नायटा, खरूज आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या शरीरामध्ये कमी झालेले कॅल्शियम, व्हिटॅमिन यामुळे चेहऱ्यावर, अंगावर पुरळ येतात. कधी कधी किडे चावल्याने बारीक छोटेसे रॅशेस येतात. अशा प्रकारचे रॅशेस कमी करण्यासाठी ही क्रीम वापरली जाते. तर ही क्रीम वापरण्याची योग्य पद्धती म्हणजे तुम्ही हात, पाय किंवा ज्या जागी आपल्याला चट्टे आलेत, पुरळ आलेत, ती जागा स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्या जागेवर रात्री झोपण्याच्या पूर्वी ही क्रीम लावायची. तसेच सकाळी आंघोळ केल्यानंतर देखील तुम्ही ही क्रीम लावू शकता. ही क्रीम लावून शक्यतो उन्हात जायचं नाही, तर त्यामुळे थोडेफार साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.